पहिल्यांदा जे आधीच आहे ना ते खाली का छोटंसं. कधी कधी तुम्हाला पण कंटाळा येतो का हो? आता ॲक्च्युली एवढं फिरून आल्यावरती ना खरंच मला खूप कंटाळा आलेला होता आणि आपले मुलं तर काय शांत बसू देतच नाही. सो त्यांच्यासाठी थोडीशी एनर्जी ही आपल्याला साईडला काढून ठेवावीच लागते असं वाटतं. बट खायचं आपण साईडला नाहीच ठेवू शकत. त्यामुळे आता श्रीषाची इच्छा होती की चीज केक बनवायची आणि ॲक्च्युली मी चीज केक बनवायला घेतलं. आता त्याचा ॲक्च्युली फुल व्हिडिओ किंवा फुल रेसिपी ना की सोनाली जैन फूड लाईफमध्ये मी दिलेलं आहे. सो ते नक्की एकदा बघा. त्याचं लिंकसुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईनच. आणि हा व्हिडिओ ॲक्च्युली खरंच खूप भारी झालेला आहे आणि मी ॲक्च्युली 4 ते 5 दिवसाचा blog हा एकाच व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, कारण रोज dailyblog करायचं ना की सध्या एवढा कंटाळामुळे खरंच जमलेलं नाही आहे. म्हटलं चला आपल्यासाठी थोडासा वेळ देऊ अशा विचाराने मग मी म्हटलं की थोडंसं आपण पॉज घेऊ, कारण परत आपल्याला कंटिन्यू काम करायचं म्हटलं की थोडं आराम करणंही तितकंच गरजेचं आहे. आणि आपल्या मुलांसाठी वेळ काढून काहीतरी पदार्थ तर आपल्याला बनवावेच लागतात. सो त्यासाठी मी चीज केक बनवलेले आहे, खरंच खूप भारी झालेला आहे. आणि सोनाली जैन फूड लाईफमध्ये डिटेल रेसिपी दिलेली आहे, परफेक्ट मेजरमेंट दिलेले आहे. सो ते नक्की तुम्ही जाऊन बघा आणि एकदा करूनसुद्धा बघा आणि कमेंटसुद्धा करा. तर ही रेसिपी खरंच खूप साधी, सोपी, कमी इन्ग्रेडियंट्समध्ये मी बनवलेली आहे, जास्त वेळसुद्धा घेतलेला नाही आहे. आता ॲक्च्युली सेट करायला ठेवू आणि सेट केल्यानंतर 5 ते 6 तासानंतर आपल्याला ते खाता येतं, त्यामुळे सेट करून ठेवू. आता बघू श्रीषा थांबते का तोपर्यंत, पण माहीत नाही, पण 5 ते 6 तास आपल्याला हे सेट करावेच लागणार आहेत. भेटूच आपण उद्या आता.
Next day. The next day.
The next day.
Good morning सर्वांना. मी नाईकांची सोनाली आणि आपण नवीन अशा छान व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराची प्रार्थना आहे. तर चला, ॲक्च्युली कालचा व्हिडिओ कोणी बघितला आहे माहीत नाही आहे, म्हणजे इथेच मी कंटिन्यूसुद्धा मी करत आहे. तर ॲक्च्युली आपण काल चीज केक बनवलेलं होतं. काल तरी काय आपल्याला श्रीषाला दमधीर वगैरे काही नाही आहे खाण्याच्या बाबतीत. सो तिला खायचं होतं, 2 ते 3 तासानंतर ते खाल्ले आणि उद्या टिफिनमध्ये सुद्धा दे म्हटली. बरं म्हटलं की चला ठीक आहे, आपण टिफिनमध्ये सुद्धा देऊ. सो ते टिफिनमध्ये मी बांधलेलं आहे. स्कूलचा डब्बा श्रीषाचा मी तयार करते. आता खूप जणांनी पण मला म्हटलं की आता रोज टिफिन मुलांना काय द्यायचं समजत नाही आहे, त्यामुळे सोनाली एक सिरीजसुद्धा तू चालू करू शकतेस. तर why not, मला असं वाटतंय खरंच आपण एक सिरीज सुरू करायला हवी मुलांसाठी वगैरे, आणि आपण डब्यात काय देऊ शकतो किंवा नाही आहे.
सो बघू आणि लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न तर मी करेन. तर ही मी पराठा केलेला आहे, म्हणजेच कसुरी मेथीचा पराठा केलेला आहे आणि त्याला सॉस लावून दिलेला आहे आणि चीज केक दिलेला आहे आज. आता ती आजचा दिवस तर फुल खुश आहे, कारण तिला तिच्या आवडीचं सुद्धा मिळालेलं आहे.
असं झालं, इकडे मी दाखवते इकडे. हां, असं हे बघ, असं फक्त छोटासा धार धरायचा असं आणि असं टाकायचं. हे व्हिडिओ कर, मी दाखवते. हां, व्यवस्थित खाली टाकायचं नाही. हां.
लहान मुलं जर घरी असेल आणि स्पेशली जर मुली असेल तर तुम्हाला त्या हेल्प करणारच. आता तुम्ही हेल्प समजा किंवा डबल कामसुद्धा समजा, पण ते आपल्या मध्ये मध्ये हे येणारच. त्यामुळे मग म्हटलं की चल बाई, म्हटलं आता माझं काम एक एक तू हलकं करतेस का एक्स्ट्रा वाढवतीस तर बघू. पण ॲक्च्युली मुलांना बिझी करणं ही गरजेचं आहे. आपण काय करतो हेही सांगायला हवं. म्हणायला लागले की ती मला करायचं आहे, बट म्हटलं चल ठीक आहे कर. त्यामुळे मग हे आमचं श्रीशा आम्हाला हेल्प करते.
मग बसू दे. पहिल्यांदा जे आधीच आहे ना ते खाली काढ आणि मग आधीचं घाल. म्हणजे हे आपण ज्यावेळेला करतो ना त्यावेळेला वर पहिला हा पास्ता येतोय खाली. आता घालतात.
कसं घेऊ?
थांब,
कुठून घ्यायचं? मी कापणार आहे हा.
सगळं करायला लागलं हा ना,
अरे काप.
सुकून लागेल हं. मी कापून देते आणखी.
नाही, कापला कापला कापला.
हां, छोटंसंच काढ जरासंच.
एवढा बस.
हां, थांब थांब, हळू घाल हळू. हां,
अरे थांब, कुत्र्याचं फूड, कुत्र्याचं फूड, बिल्लीचं फूड. थोडस अजून मोठा होल करू का?
थांब, पडाले. हां,
पटकन.
खाली टाकू नको.
ते आता फुल भरला.
हो, फुल भरलं. आता थांब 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 थांब, तसं पण येत नाही. असं हातानं कर, हातानं कर. येत नाही पिलू, खाली पडतंय. हातानं कर, असं हातानं घाल, असं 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 कर. हं.
एकदा ट्राय करते बघते.
येत नाही का? सांगितलेलं कधीतरी ऐकत जा की. बघ पडलं का नाही?
ये आपण.
आता मंथली ह्या गोष्टी माझ्या सुरूच असतात आणि ॲक्च्युली ना की मला ह्याचा व्हिडिओसुद्धा करायचा आहे. आणि पहिल्यांदा आपण ग्रोसरी आणण्यापासून एकदा व्हिडिओ मी शूट करते, म्हणजे जेणेकरून समजेल की मी कसं साठवून ठेवते. मसाल्यांचासुद्धा ऑलरेडी मी एक व्हिडिओ करून ठेवलेला आहे, त्याला लेबलसुद्धा लावून ठेवलेला आहे. आणि एकदा तुम्ही खरंच व्हिडिओ चेक करा आणि आपल्या लिंक मी देतेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामुळे आपल्याला इझी सापडतंसुद्धा, मसाले खराबसुद्धा होणार नाही आहेत. आणि आपण स्वच्छता कशा करायची किंवा आपण जे हे सगळं साठवून ठेवतो तिची जागा आपण निश्चित कशी करायची, आपण सामान कसं ठेवायचं, वस्तूचं आपण वर्गीकरण कसं करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण डिटेल ना की एका व्हिडिओमध्ये बघूच.
तर ॲक्च्युली साहित्यसुद्धा कमी होतं आणि त्यामुळे मग म्हटलं की चला वरचेवर ह्या गोष्टी मी आवरते, कारण मग आपला पूर्ण वेळ त्यामध्ये जाणार नाही आहे म्हणून. सो नक्कीच आपण एका व्हिडिओमध्ये भेटूच आपण. आज आमच्याकडे पुरणाची पोळीचं जेवण आहे. आता का नाही कशासाठी तर मी सांगतेच. आता ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती असेल, जे कोणी गावाकडचे असतील ते वगैरे, बट मी एक 4-5 दिवसाचा blog घेऊन येतो आहे, त्यामुळं मे बी माहीत असेल नसेल तर मी सांगते. तर आज आम्ही केलेला आहे पुरणपोळीचा बेत. तर का सांगते की बैलपोळा आहे, म्हणजेच कर्नाटकी bendur आहे. आता आम्ही ॲक्च्युली बॉर्डरवरती असल्यामुळे आमच्या घरी कर्नाटकी bendur हा सेलिब्रेट केलं जातं, महाराष्ट्र नाही करत आहेत. तर त्यामुळे मग ॲक्च्युली आता बाकीच्या आदल्या दिवशी जे काही करतात तर ते इथं मी नाही पुण्यामध्ये करू शकत. बैलांना छान असं रंगवतात, आंघोळ घालतात, त्याची शिंगं वगैरे रंगवतात, त्यांची पूजासुद्धा केली जाते. तर हे सगळं होत असतं. आणि मातीची बैले वगैरे घरी आणतात, त्यांचीसुद्धा पुरणपोळी चा नैवेद्य करून त्यांना दाखवतात, बैलांनासुद्धा पुरणपोळी वगैरे घालतात, तर नैवेद्यसुद्धा त्यांना दाखवतात. तर हे पूर्वी म्हणजे परंपरागत ह्या गोष्टी सगळ्या चालत आलेल्या आहेत. सो असंच असतं. आता पुण्यामध्ये जेवढं मला पॉसिबल आहे मी नैवेद्य दाखवू शकतो, पुरणपोळी करू शकतो. परत आपण शेवटी शेतकरी तसं बघायला गेलं तरी, त्यामुळे जे काही सण आहे श्रीशाला थोड्याफार गोष्टी समजाव्यात म्हणून मी एकही सण मिस करत नाही. जे काही जमतं, जे काही करायला येतं तेवढं मी करते. दारात बैलपोळ्याची आपली रांगोळीसुद्धा काढते की जेणेकरून तिला समजावं की आज कर्नाटकी bendur आहे, आपल्या घरी बैलांना सजवतात, रंगवतात वगैरे किंवा शिंग वगैरे रंगवतात. सो त्यासाठी ह्या गोष्टी सगळं समजाव्यात म्हणून मी जेवढं पॉसिबल आहे तेवढं करण्याचा प्रयत्न तरी करतच असते. सो त्यासाठी सकाळी उठले, पुरणपोळीचा नैवेद्य सगळं मी केलेलं आहे. श्रीशालासुद्धा डब्यामध्ये मी पुरणपोळीच दिलेलं आहे. मग म्हटलं की आज गुरुवार आहे तर चला आपण जवळच आपल्या pratishirdi आहे, खूप लांब नाही आहे, त्यामुळं दर्शनसुद्धा घेऊ आपण. आणि जाताना मला बैल वगैरे कुठे दिसतात का, म्हणजेच मातीचे वगैरे दिसतात का, सो त्यासाठी थोडीशी धडपड होती माझी. सो त्यासाठी सुद्धा मी निघालेले होते. फायनली मला मिळालेलं आहे. आता ॲक्च्युली खूप असं प्रॉपर मला मिळालेलं नाही आहे की जे मी ॲज अ डेकोरेटिव्ह पीस म्हणून सुद्धा ठेवता येईल किंवा असं काहीच नाही मिळालेलं. बट म्हटलं की चला आज बैलपोळा आहे तर आपल्या घरी बैल घेऊन यावंच. ही साईज खूप मोठी होती, त्यामुळे मग जास्त मोठं पण घ्यायचं नव्हतं, म्हणून मग मी घेतले. म्हटलं की त्याची जाऊन घरी छान पूजासुद्धा करू आपण आणि श्रीशालासुद्धा काहीतरी आपल्या घरी काहीतरी आज आहे किंवा तिलाही त्या गोष्टीची सणवारची जाणीव व्हावी म्हणून ह्या गोष्टी मी घेऊन जात असते. सो घेतलेलं आहे आणि घरी गेल्यावर आपण त्याची पूजा करू, नैवेद्य वगैरे सगळं दाखवूच.
तर मी आलेलं आहे प्रतिशिर्डीला इथे आणि इथं आल्यावर एक खरंच माहीत नाही की मला खूप समाधान मिळतं. जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी इथे येण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक गुरुवारी जमतंच असं नाही आहे, पण म्हटलं की चला आज आपण जमून आलंयच तर आपण जाऊ. सो त्यासाठी मी आलेलं आहे इथं. तर बांधकाम वगैरेही इथं चालू आहे. तर ते बांधकाम खरंच खूप छान आहे. जर वाटलंच तर तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा घेऊन या एकदा. आता श्रीषालाही मी एकदा घेऊन यायचा विचार करते. आज दर्शन घेऊन आले. दर्शन घेताना फोटो व्हिडिओज वगैरे काही अलाउड नाही आहेत, त्यामुळे मी काही घेतलेलं नाही आहे. सो आता इथलं मी तुम्हाला दाखवते. इथं चालतं आता तरी फोटो आणि व्हिडिओज वगैरे, म्हणून म्हटलं की चला आपण आपल्या फॅमिलीलासुद्धा दर्शनासाठी आपण व्हिडिओजचे क्लिप्स वगैरे घेऊ. गणपती बाप्पा मोरया समोरासमोरच आहे. समोर गणपतीचं इथं मूर्ती आहे आणि नंतर हनुमानचं आहे. सो इथं आल्यावरती ना की सगळं दर्शन आपल्याला मिळून जाते, म्हणजे सगळ्या देवांचं दर्शन वगैरे मिळून जातं. खूप छान नक्षीदार असं छान असं मंदिर बांधलेलं आहे त्यांनी. खूप फ्रेश वाटतं, दर्शन मिळून जातं. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा ना की एकदा इकडे येऊन जावा, खरंच मी सांगते खूप समाधान आपल्याला मिळून जातं.
इथून आहे की.
आपण देवाच्या जवळ म्हणजेच एक छान असं पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळून जाते. आता आम्हाला मिळून जातं खरंच देवदर्शन घेतल्यामुळे. म्हणून इथं मोस्टली मी यायचा प्रयत्न करतच असते. जेव्हा जेव्हा येईन त्यावेळेला मी तुम्हाला दाखवेनच, व्हिडिओ क्लिप्स वगैरे येईन घेऊन येईनच, तुमचंही दर्शन मी देईनच, त्या माझ्या माध्यमातून तुम्ही ते दर्शन घेईलच. तर चला आता खूप वेळ झालेला आहे, दर्शन तर आपण घेऊन आलेलो आहे आणि परत आपल्याला श्रीषाचं टायमिंग झालेले आहे की तिला परत पिक करायचं आहे स्कूलमधून, म्हणून दर्शन घेतले गेले. घरी गेल्यावर आपला जेवणाचा बेत असेल, पुरणपोळी, कटाची आमटी, सो ऑल सेट सगळं तयार करून आलेलं आहे. जाऊन फक्त पूजा करायची आणि जेवायचं बाकी आहे. सो श्रीषा येईल तोपर्यंत. सो चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूच आपण. थोडंसं क्लिनिंग वगैरे करायचं आहे किचनचं वगैरे, सो ते घेऊन येऊच. कशा पद्धतीनं आपण डीप क्लीन वगैरे करतो तर तेही मी सांगेनच. आणि तोपर्यंत थांबू इथेच. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असा सगळंच म्हणजे डेली ब्लॉगिंगमध्ये जे असतं आपलं किचनचं असेल, रेसिपीज असतील किंवा ट्रॅव्हल्स असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला एकाच व्हिडिओमधनं तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसूनसुद्धा येईल. सो तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर आणि भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता पुरणपोळी कटाची आमटीचा तर बेत आहे. ही अशी कटाची आमटी मी बनवलेली आहे. थोडंसं घट्टसर झालं but it's okay. Next time कधी मी पुरणपोळी कटाची आमटी बनवेन ना तेव्हा नक्की मी रेसिपीसुद्धा शेअर करेन. ऑलमोस्ट खूप सारे आता ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे पुरणपोळी आमटी वगैरे, म्हणून मी पूर्ण डिटेल रेसिपी वगैरे काहीच घेतलेले नाही आहे. सो चला, लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची सोनाली.